नागपूर ते गोवा असा 805 किलोमीटरचा शक्तीपीठ महामार्ग तयार करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. या महामार्गासाठी महाराष्ट्रातील 27,000 हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. Kolhapur जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांची बागायत जमीन महामार्गात जाणार असल्यानं शेतकऱ्यांचा त्याला विरोध आहे. हा महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी 18 जून रोजी Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला इंडिया आघाडीचा पाठिंबा असून जोपर्यंत हा महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, अशी माहिती खासदार शाहू महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली. नागपूरपासून गोव्याला जाणारे अनेक महामार्ग आहेत. शक्तीपीठ महामार्ग Kolhapur जिल्ह्यातील ग्रामीण भागातून गोव्याला जाणार आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी 86,600 कोटी रुपयांची रक्कम प्रस्तावित केली आहे. सुमारे 27,000 हेक्टर जमीन या महामार्गात बाधित होणार असल्यानं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे. गेले अनेक दिवस Kolhapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या विरोधात जनआंदोलन सुरू केलंय. त्याला इंडिया आघाडीचा पाठिंबा असल्याचं खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्यातील अनेकांची बागायत शेती या महामार्गात बाधित होणार असल्यानं बेकारी वाढणार आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या हट्टामुळे हा प्रकल्प जनतेवर लादण्यात आल्याचा आरोप विजय देवणे आणि संजय पवार यांनी केला. तर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीचे नेते शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करत होते, पण आता जिल्ह्यातील महायुतीचे नेते शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा म्हणून मागणी करतायत. कंत्राटदाराला शक्ती देण्यासाठी हा महामार्ग तयार करण्यात येणार असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. 18 जून रोजी निघणारा मोर्चा महाविकास आघाडीची ताकद दाखवून देणार असेल असं यावेळी सांगण्यात आलं. महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा खासदार शाहू महाराज यांनी दिला. पत्रकार परिषदेला आमदार Jayashree Jadhav, VB Patil, RK Pawar, Satishchandra Kamble, advocate Baba Indulkar, Sachin Chavan उपस्थित होते.